नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मी बनवलेले आहे पिल्लूपासून माझी एक प्लाझो होती, नवीनच होती न यूज केलेली, पण थोडी ही होती टाईट.
तिकडं बघ की.
तर मग मी म्हटलं ते काय करण्यापेक्षा पिल्लूसाठी बनवलेला आहे मस्त ड्रेस असा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि नवीन एका व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल त्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मी तुला हाणून काय थांब थांब येऊ का? थांब इथे थांब थांब इथे थांब थांब.
तर हे असं असतं मुलं सांभाळत सांभाळत घरचं हे करणं आणि त्यातच आपल्याला वाटतं आपण किती केलं पण ना ते बाहेर काम करण्यापेक्षा ना हे इतकं कठीण काम आहे ना, माझ्या अनुभवानुसार सांगते मी, भरपूर त्रास.
आमचा बच्चा कसा आहे?
क्लिप तोडले, हे केलं ते केलं आणि आता मी ड्रेस बनवलेला आहे नवीन आणि बघूया कसा दिसतोय आमच्या चिंटूला हे घालून.
हा, किती वा.
तरी पण माझ्याकडे लेस नव्हती, व्हाईट लेस लावायची होती त्याला, म्हणजे खाली आपली लेस आउट लेस आणि वरती पण लावायची होती, पण मी काय वरती गेले नाही पेटाला लेस आणायला, त्यामुळे जे घरी आपली लुचर पण नव्हती, मोठी होती त्याचीच कट केली आणि दोन म्हणजे छोटी वरती लावली, मध्ये मोठे असं काहीतरी केलेलं आहे.
ब
आणखी न माप घेता मी केलेलं आहे, काय कसं झालं आहे काय माहीत नाही, <laughs> कसं म्हणजे कधी छान दिसन नाही दिसन, आणि पण जाऊन दे म्हटलं घरी तरी हिला घालता हे होईन.
नाही तुला नाही तुला नाही तुला नाही ये तो पाय पाय उदे उदे
आणि आजकाल तो ट्रेंडिंगला आहे असं म्हणजे वापरण्यात येतो, पण बघूया आमच्या पिल्लूला कसं दिसतोय. आणि पिल्लू आमचं असं, आणि तुम्हाला घातल्यानंतर मी दाखवते, पण त्या अगोदर मी दाखवते ते थोडासा. हो. तर हा आहे टॉप चिकन कुर्तीमध्ये आणि त्यातून मी टिपा मार उसव ह्यामध्ये थोडाही झाला माझ्याकडून आणि खालीवर वाटतंय ते, पण घातल्यानंतर ना व्यवस्थित होऊन जाईल आणि छान पण दिसन. कलर पण खूप छान आहे. असा आहे टॉप. वरती स्लीव्ज नाही बनवले, फक्त नॉट बनवले खांद्यावरती बांधायला. नॉट बसवता पण येत होत्या, पण म्हटलं कमी जास्त ॲडजस्ट करायला, त्यामुळे मी आपल्या हेच ठेवल्या, म्हणजे गाठ मारायला किंवा फुल बांधायला, की आपण असं बसवलं असतं तर मग ते लूज पडलं असतं, परत हे करावं लागलं असतं मला आणि नंतर ना मग हे झालं असतं, म्हणून मग मी असंच ठेवले नॉट पण आणि ह्याच कलरचे पण, विदाऊट नाही केले, असंच बसवले मी.
युगा खाली
आणि याच्यावरती पॅन्ट बनवलेले आहे, प्लाझो पॅन्ट बनवली आणि ती पण खूप छान, पण आता आमचं पिल्लू वापरेन तेव्हा खरं आणि हे करेन तेव्हा खरं. तर ही छोटीशी पॅन्ट बनवलेली आहे पिल्लूसाठी आमच्या. तर तुम्हाला सी अशी प्लाझो बनवलेली आहे.
नाही बनवली. मला इतकी किट लागती ना किट.
हो, खूप छान बनवली प्लाझो पण मी. आणि आता पिल्लू आमचं कसं दिसतं ह्याच्यावरती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही घालून बघतो आणि मग तुम्हाला दाखवतो फोटो वगैरे काढून.
पिल्लू आलंय असं बघा.
हे असं असतं आमचं दिवसभराचं रुटीन, काय ना काही करणे किंवा हे असं मस्तीखोर सांभाळणं. आणि गाईज अजून मला स्वयंपाक बनवायचा, मी आज स्वयंपाक बनवला नाही आहे, फक्त नाश्त्यावर गेलेले आहे. आणि ते म्हणजे चहा बिस्किट खाल्लं होतं आणि मी इकडेच खाल्लं चहा बिस्किट. पिल्लूला पण आता दूध पाजणार आहे आणि मग झोपी लावणार आहे मी पिल्लूला.
आता नाही पाजला नाही पाजला आता.
आणि शेट आले तर स्वयंपाक भात करणार आहे, नाहीतर नाही करणार.
मम्मी नको करू, मम्मी नको करू, मम्मी नको नको करू, नका नका करू.
हा बरं, नको नको नको.
बाय.
तर झोपून जाणार आहे मग आता पिल्लू आमचा.
नाही झोपून जाणार.
जाणार आहे, जाणार आहे. 3 वाजलेत, काल 2 वाजता झोपलं होतं. मग एकदा झोपलं ना मग 5 वाजेपर्यंत मला टेन्शन नसतं. हे पसारा बघितला ना आमच्या घरात, तुम्ही म्हणता काय हे आवडतात का नाही, एवढा पसारा केलेला आहे. ते पण आम्ही आता जस्ट 1 तास झाला असं घरात आलेलो आहे रूममध्ये.
हा आता मी काय करणार नाही.
आणि त्यातून आमच्या उंदरांनी आम्हाला नको नको केलेलं आहे. असं झाडू मारलं की असं कुठून तरी काही ना काही करतात ते घरात असतं की, पण त्यांना आता काहीतरी करावं लागेल, तसं नाही करावं वेड्यागत जा.
आव, आ. हे काय ती? बाय.
आणि तर आपण आता ट्राय करून बघूया पिडुलीला. पिडू चल.
तर हा ड्रेस बनवला होता, पण पिल्लू पडली खुर्चीवरून म्हणून रडत होती, मम्मी मला तो घे. आणि मी तिला मग नंतर ना घेतलं, पण मुसू मुसू करत होती. आणि खरंच खूप छान दिसतोय ड्रेस असं मला तरी वाटते. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तिने मस्त असं व्हिडिओज काढून दिला नाही ती, कारण रडत होती, त्याच्यामुळे मग मी पण जास्त हे केलं नाही. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.